जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जुलै 19 रोजी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांचे सुरू असलेल्या बेमुदत काम बंद आंदोलनाच्या ठिकाणी दुपारी 1 वाजता शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी भेट दिली असून, कर्मचाऱ्यांशी त्यांच्या मागण्या संदर्भात चर्चा केली. आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांचे निवेदन आमदार राजेश पाडवी यांना सुपूर्द केले. या मागण्या संदर्भात आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून महसूल कर्मचाऱ्यांना योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले असून, त्यांच्या मागण्या संदर्भात महसूल मंत्र्यांकडे देखील शिफारस करणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना आमदार राजेश पाडवी यांनी दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महसूल विभागाचे कर्मचारी यांचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्याला मी भेट दिली. त्यांच्या काही विविध मागण्या आहेत. जे काही प्राचीन म्हणजे ब्रिटिशकालीन जे काही पदं होती त्यांची नावं बदलावी, काही त्याच्या ग्रेड पे संदर्भात काही मागण्या आहेत, ते त्यांच्या मागण्या त्यांनी शासनाकडे केलेल्या आहेत. तर त्यांनी मला देखील निवेदन दिलं आहे. त्यांच्या निवेदनाला अनुषंगून मी देखील माझं स्वतःचं शिफारस पत्र मी माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांना देतो आणि त्यांना त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी काही शिफारस देतो.